सुप्रभात मंडळी, कसे आहात सगळे? वर्षाची छान पॉझिटिव्ह अशी सुरुवात करण्यासाठी आमचा ग्रुप निघाला नवी मुंबईहून थेट kille raigad इथे. रोपवेच्या तिकीट्स ऑनलाईन आधीच काढून झाल्या होत्या, त्याची पावती कलेक्ट केली आणि सर्वांनी एकमताने निर्णय घेतला की आपण पायी रायगड चढूया. तशीच सुरुवात केली गड चढायला आणि असं जाणवलं की कदाचित थोडं लवकर आलो असतो तर उन्हाचा त्रास कमी झाला असता, थकवा कमी लागला असता, शिवाय गर्दीसुद्धा कमी मिळाली असती, कारण बऱ्याच शाळांच्या सहली आल्या होत्या. त्यामुळे जर तुम्ही येत असाल रायगडावर तर पहाटे या आणि लवकर गड चढायला सुरुवात करा. हे आहे श्री शिरकाई देवी मंदिर. शिवकाळापूर्वीपासूनच हे मंदिर रायगडावर आहे आणि रायगडाची गडदेवता म्हणून महाराजांच्या काळात शिरकाई देवी नावारूपास आली. शिवपूर्वकाली शिर्के घराण्याची कुलदेवता म्हणून देवीचं नाव शिरकाई पडलं असावं असा संदर्भ इतिहासात आहे. जवळपास दीड तास गड चढून आल्यानंतर आम्ही थोड्या वेळ विश्रांती घेतली आणि आमचा दुसरा ग्रुप मागून येईपर्यंत आम्ही त्यांच्यासाठी थांबलो, त्यामुळे थकवा कमी झाला. गडावरच्या प्रत्येक ठिकाणाची योग्य माहिती मिळावी यासाठी आम्ही गाईड करायचं ठरवलं आणि त्या दिवशी आमचे गाईड होते संभाजी दादा, ज्यांनी आम्हाला उत्कृष्ट माहिती दिली.
पाहता बाल्य किल्ल्याचे मेन बाल्य किल्ल्याचा पालखी दरवाजा आहे. याच्या आतमध्ये बाल्य किल्ला आहे. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची पालखी, छत्रपती संभाजी महाराजांची पालखी, आऊसाहेबांची पालखी यांना गडावरती यायचं असेल तर त्यांना पालखीचा मान असायचा. त्यांची पालखी याच पालखी गेटने आतमध्ये बाल्य किल्ला लिहिली अशी बघा. पालखी गेटच्या समोर या साईडला जो चौथरा पाहायला मिळतो, पालखी धारक लोकांना विश्रांतीसाठी जागा होती, राजांची पालखी ठेवण्यासाठी जागा या साईडला असायची. या साईडला छोटा एक दरवाजा पाहायला मिळतो, दासी दरवाजा आहे. आतमध्ये महाराजांच्या राण्यांच्या दास्या राजा त्यांची घरं आतमध्ये आहेत, त्यांच्या घरांचे चौथरे आतमध्ये आहेत. त्या दासींना येण्या जाण्यासाठी मार्ग इथे होता. महाराजांची पालखी इथून आतमध्ये बाल्य किल्ले लिहिली बघा. आता मग आतमध्ये महाराजांच्या राण्यांच्या राण्यांचे महाल बघायला पुढे जाऊया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. वरील अतिशय महत्वाच्या आणि पवित्र ठिकाणी आहात. हा पूर्ण परिसर म्हणजे राजांच्या राहत्या राजवाड्याचा भाग आहे. राजवाड्यामध्ये चार चौथरे. ए मित्रांनो, चपला खाली गाड्या खाल्ला आहे सगळ्यांनी. या परिसरामध्ये चार चौथरे आहेत. प्रत्येक चौथऱ्याचा वेगळा इतिहास आहे. त्याच्यापैकी हा जो पहिला चौथरा अतिशय महत्वाचा आहे, कारण या चौथऱ्यावरती आपल्या राजांचा राहता राजवाडा एकावर एक दोन मजली बत्तीस फूट उंच होता. राजांचा जन्म झाला एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस शिवनेरी किल्ल्यावरती आणि महाराजांना अखेरचा श्वास तीन एप्रिल सोळाशे ऐंशी ला, वार शनिवार, हनुमंत जयंती आणि दुपारी बाराच्या प्रहरास या महाराष्ट्राचा सूर्य मावळला. महाराष्ट्र पोरका झाला, अखंड भारत देश पोरका झाला आणि सर्वांचे लाडके राजे सर्वांना सोडून निघून गेले. हीच ती जागा आहे. फक्त पन्नास वर्ष आयुष्य राजांच्या नशिबी आलं.
सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर साली शिवराज्याभिषेक सोहळा जिथे संपन्न झाला आहे तेच पवित्र ठिकाण आहे. हा आहे महाराजांचा दरबार, जिथे प्रत्येकाला न्याय मिळाला आणि कधीच कोणावरच अन्याय झाला नाही.
त्या काळची प्रशस्त अशी बाजारपेठ, दुतर्फा बावीस बावीस याप्रमाणे चव्वेचाळीस दुकानं इथे आहेत. घोड्यावर बसूनही खरेदी करता यावी यासाठी या दुकानांच्या ओट्यांची उंची त्या प्रकारे ठेवली गेली आहे. रायगड रोपवेचा अनुभव खरंच घेण्यासारखा आणि खूप सुंदर आहे, पण त्यासाठी तितका वेळ थांबणंसुद्धा खूप गरजेचं आहे. ऑनलाईन तिकीट्स काढूनसुद्धा किमान एक दीड तास वेट करावं लागतं. मी हा अनुभव घेण्यासाठी खूप एक्सायटेड होते, जे की माझ्या चेहऱ्यावर दिसून येत आहे. आमच्यात असेही काही होते ज्यांना हाईटची भीती होती, पण तरीही त्यांनी हिंमत केली. त्याचबरोबर तिथल्या वर्करने असं सांगितलं की रोज संध्याकाळी रोपवेचं मेंटेनन्सचं काम केलं जातं,
टेन्शनच नाही याच्यावर.
त्यामुळे घाबरण्याचं असं काही कारण नाही. शिवाय रोपवेने खाली यायला अवघी पाच ते सात मिनिटंच लागतात.
हा आहे रोपवे, raigad roapway बघा. आणि आमचे छोटे छोटे आलेले आहेत, आमचे माऊले माऊली इथं आलेले आहेत. रसिकन प्रेक्षक सादर करीत आहोत. हे बघा, हे बघा, हे असते हा टेन्शन मध्ये.
एक नंबर काम केलं. आम्हाला व्हिडिओ बनवायची होती.
बनवा, पण ते काय तुम्ही भेट नाही, आम्ही भेटतो.
उलट तुम्हाला आता जास्त भीती वाटते. गाईस, पाहू शकता आम्ही. सरका इकडे, इकडे सरका.
ते लोक नाही दिसत आहेत आपल्याला.
मला तू एक्सपिरियन्स नाही घेतला.
थांब, एक तुला कॉल करतो.
शपथ शपथ. ऍक्च्युली बघितल्यावर भीती वाटते.